जनतेचा विश्वास सार्थ ठरवत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाला जागतिक पातळीवर आदराचं स्थान मिळवून दिलंय. प्रत्येक व्यक्तीचं जीवनमान उंचावण्यासाठी गेली 9 वर्ष अखंडपणे पंतप्रधान मोदी काम करतायत. त्यांच्या नियोजन आणि दूरदृष्टीमुळे ग्रामीण भागही सक्षम आणि समृद्ध बनू लागलाय. त्यामुळंच वर्षानुवर्ष विकासापासून वंचित असलेल्या गावांमध्येही कोट्यवधी रुपयांचा निधी मिळू लागलाय, असं प्रतिपादन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. चंदगड तालुक्यातील मलतवाडी इथं 1 कोटी 65 लाख रुपयांच्या निधीतून विविध विकास कामांचा शुभारंभ त्यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ते बोलत होते.
चंदगड तालुक्यातील मलतवाडी गावासाठी खासदार dhananjay mahadik यांनी 1 कोटी 65 लाख रुपयांचा निधी दिलाय. त्यातून गावामध्ये मायाप्पा तालीम मंडळासाठी 17 लाख रुपये, पाणंद रस्ता बनवण्यासाठी 35 लाख रुपये, दलित वस्ती सुधारण्यासाठी 5 लाख रुपये, नवी कॉलनी पायाभूत सुविधांसाठी 5 लाख रुपये, घुलेवाडी ते मलतवाडी आणि सांबरे ते मलतवाडी या दोन्ही रस्त्यांसाठी 80 लाख रुपये तर महाद्वार रोडसाठी 30 लाख रुपये निधी देण्यात आलाय. या विकास कामांचा शुभारंभ खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते करण्यात आला. गावामध्ये खासदार mahadik यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. गावच्या वेशीपासून त्यांची मोठी मिरवणूक काढण्यात आली. ग्रामदैवत श्री मायाप्पा यांचं दर्शन खासदार mahadik यांनी घेतलं. त्यानंतर विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आलं. मलतवाडी गाव वर्षानुवर्ष पायाभूत सुविधांपासून वंचित असल्याचं dhananjay mahadik युवा शक्तीचे तालुका अध्यक्ष मायाप्पा पाटील यांनी सांगितलं. तर खासदार mahadik यांच्या निधीमुळे गावचा कायापालट होईल, त्यामुळे ग्रामस्थांमध्ये आनंदाची भावना असल्याचंही त्यांनी नमूद केलं. तर ग्रामीण भागात आरोग्य, रस्ते, वीज यासह अन्य पायाभूत सुविधा द्यायला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्राधान्य दिल्यामुळं देशातील ग्रामीण भागात विविध सेवा सुविधांचं जाळं पसरत असल्याचं खासदार mahadik यांनी सांगितलं. यावेळी राहुल पाटील, गुंडू तलवार, बाळू सोनकर, ग्रामपंचायत सदस्या मोहिनी पाटील, भाजपचे चंदगड तालुका अध्यक्ष शांताराम बापू पाटील, मनीषा शिवणगेकर यांनी मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाला मलतवाडीच्या सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, तरुण मंडळांचे कार्यकर्ते आणि bhageerathee महिला संस्थेच्या सदस्या उपस्थित होत्या.